Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
दहिवडी पोलीस ठाणे ठरलं सन दोन हजार चोवीस मधील सातारा जिल्ह्यातील सर्वोत्कृष्ट पोलीस स्टेशन. माननीय पोलीस अधीक्षक सातारा श्री समीर शेख सर आणि अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम यांच्या हस्ते सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनावणे आणि सहकाऱ्यांना सन दोन हजार चोवीस मधील तब्बल बासष्ट पुरस्कार प्राप्त आणि डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये सात पुरस्कारांनी सन्मानित. महिला पोलीस हवालदार विजयालक्ष्मी लालासाहेब दडस यांना उत्तम कामगिरीबद्दल पुरस्कार. माननीय पोलीस अधीक्षक सातारा समीर शेख सर यांच्या संकल्पनेतून पोलीस ठाण्याचं कामकाज प्रभावीपणे होण्यासाठी पोलिसांनी नागरिकांकरता जी कामं करणं अपेक्षित आहे आणि ते काम करताना पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना प्रेरणा मिळावी किंवा कामाचं कौतुक व्हावं याकरता त्या त्या कामाप्रमाणे पुरस्काराचं पुरस्कार देण्याचं आयोजित केलेलं होतं. यामध्ये महिला व मुलींच्या सुरक्षेच्या अनुषंगानं महिला पथदर्शी प्रकल्प म्हणजेच पोलीस काका दिदी हा उपक्रम राबवण्यात आला होता.
नमस्कार, मी शिवांजली जनार्दन गायकवाड, इयत्ता दहावी, अ, दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख साहेब यांच्या नवकल्पनेतून जी आणि दहिवडी पोलीस स्टेशनच्या माध्यमातून जी पोलीस काका पोलीस दिदी जी संकल्पना राबवण्यात आलेली आहे, त्यामुळे आमच्या आम्हा मुलींमध्ये समाजात वावरताना किंवा इतर कोणत्याही ठिकाणी जाताना जो संरक्षणाचा विश्वास असेल, जो आत्मविश्वास असेल, त्यासाठी आम्हाला एस पी साहेबांकडून बळ भेटतं. तसेच आमच्या अ, दहिवडी पोलीस स्टेशनच्या पोलीस दिदी रासकर मॅडम या आम्हाला येऊन सुरक्षिततेची हमी देतात. एकशे बारा नंबर असं सांगतात की सुरक्षितच सुरक्षिततेची जर गरज पडली तर एकशे बारा नंबरवरून आम्हाला कॉल करा. त्याचप्रमाणे एपीआय दहिवडी पोलीस स्टेशनचे एपीआय माननीय श्री अक्षय सोनवणे साहेब आम्हाला येऊन सेल्फ डिफेन्सचे स्वतः येऊन धडे देतात. त्यावरून आम्हाला आमच्यात स्व स्वतःच्या शक्ती असल्याच्या शक्तीची जाणीव आम्हाला होते. अशा प्रकारे अ, समीर शेख साहेब यांच्या कल्पनेतून आणि दहिवडी पोलीस स्टेशनच्या माध्यमातून जो पोलीस काका पोलीस दिदी उपक्रम राबवला जातोय तो अत्यंत आमच्यासाठी उपयोगी आहे.
मुलगी जन्माला येते, लग्न होईपर्यंत वडिलांच्या मदतीची अपेक्षा असते. लग्न झाल्यानंतर नवऱ्याची मदत लागते आणि मुलगा मोठा झाल्यानंतर, कमवायला लागल्यानंतर मुलाच्या मदतीची अपेक्षा करते. जन्मल्यापासून मृत्यूपर्यंत मदतीची अपेक्षा करणारी स्त्री एक वेळ भक्कमपणे आपल्या पायावर अशी उभी राहिली पाहिजे की तिने स्वतःहून दुसऱ्याच्या मदतीसाठी हात पुढे केले पाहिजे. एक संकल्प करा की मी दरवाजातून, माझ्या घराच्या उंबऱ्यातून बाहेर पाय टाकताना समोर येणाऱ्या प्रत्येक मुलीकडे आणि स्त्रीकडे तितक्याच आदराने बघेन जेवढे मी माझ्या आईकडे पाहतो आणि माझ्या बहिणीकडे पाहतो.
एवढा जरी एक संकल्प केला तरी तो पुरेसा आहे. प्रत्येक आईने जर विचार केला की माझा मुलगा घराच्या बाहेर पडल्यानंतर कुठल्याही मुलीकडे वाईट दृष्टीने बघणार नाही आणि तितके सक्षम संस्कार मी त्या मुलावर करेन, हा कॉन्फिडन्स जेव्हा त्या आईमध्ये येईल तेव्हा निश्चितच या समाजामध्ये तिची मुलगी रस्त्यावर असो, चौकात असो, अजिबात घाबरणार नाही किंवा तिला कुठलीही भीती असणार नाही.
पूर्वी आमच्या आदरणीय S P sir Shri Sameer Shaikh sir यांच्या संकल्पनेतून साकार झालेला महिला पथदर्शी प्रकल्प म्हणजेच police काका दिदी गुड टच बॅड टच या अनुषंगाने आम्ही कन्या शाळा येथे आमच्या टीम तर्फे भेट दिलेली होती. यावेळेस आम्ही तिथे स्वतः संरक्षणाचे धडे या मुलींना दिलेले होते. यावेळेस आमचे पत्रकार मित्र नवनाथ भिसे अ, कराटे प्रशिक्षक आहेत ते, तर त्यांनी त्यांच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा मुलांना कराटेचं प्रशिक्षण दिलेलं होतं. तसेच आमच्या निर्भया पथकाचे चंदन शिवे मेजर रासकर मॅडम यांनी सुद्धा अ, मुलांना चांगलं काय वाईट काय, तसेच त्यांना कुठली अडचणीची वेळ आली तर डायल एकशे बारा या नंबरवर फोन करा, तसेच आणखी पोलिसांच्या अ, तुम्ही कशी मदत घेऊ शकता किंवा तुम्ही पोलिसांना कशा तुमच्या सर्व मनातल्या गोष्टी सांगू शकता याचा आम्ही त्या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे.
या उपक्रमा अनुषंगानं police ठाण्यातील महिला आणि पुरुष अंमलदार हे police स्टेशन हद्दीतील शाळा, महाविद्यालय, अकॅडमी येथे जाऊन मुला मुलींना good touch bad touch, POCSO कायद्याचं मार्गदर्शन, त्याचबरोबर अटीतटीच्या प्रसंगी डायल एकशे बाराला फोन करणं, स्वसंरक्षण कार्यशाळा अशा पद्धतीचं मार्गदर्शन करत होते. त्याचबरोबर गुन्ह्यांमधील जप्त मुद्देमाल हा पुढील सुनावणी कामी माननीय न्यायालयात जमा करणं, त्याचा पाठपुरावा करणं या अनुषंगानं मुद्देमाल निर्गती पुरस्कार आयोजित करण्यात आला होता. तसेच माननीय न्यायालयात हजर न राहणारे आरोपी, साक्षीदार यांच्यामुळे कोर्ट केसेसचा निकाल लागण्यास उशीर होत असल्यानं नॉन बेलेबल वॉरंटमधील आरोपींना अटक करून न्यायालयात हजर करण्यासाठी सर्वोत्कृष्ट एनबीडब्ल्यू वॉरंट बजावणी पुरस्कार आयोजित केलेला होता. या अनुषंगानं शंभरपेक्षा जास्त आरोपींना अटक करून माननीय न्यायालयात हजर केलं होतं. आणि गंभीर गुन्ह्यामधील केसेसमध्ये फिर्यादी, साक्षीदार हे फितूर होऊ नये, आरोपींना शिक्षा लागून फिर्यादीला न्याय मिळावा या उद्देशानं सर्वोत्कृष्ट दोषसिद्धी पुरस्कार देखील आयोजित केला होता. या अनुषंगानं कोर्टामध्ये साक्ष दरम्यान साक्षीदार, पंच यांना मार्गदर्शन करण्यात येत होतं. दहिवडी police ठाण्याचे प्रभारी अधिकारी अक्षय सोनवणे यांनी सन दोन हजार चोवीस मध्ये तब्बल बासष्ट पुरस्कार मिळवले. तर डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या crime मीटिंगमध्ये डिसेंबर महिन्यातील खालीलप्रमाणे पुरस्कार प्राप्त झालेत. रोख रक्कम आणि प्रशस्तीपत्र देऊन दहिवडी police ठाण्याचे अधिकारी आणि अंमलदार यांना गौरवण्यात आलं. या पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट महिला पथदर्शी प्रकल्प पुरस्कार संपूर्ण सन दोन हजार चोवीस आणि डिसेंबर दोन हजार चोवीस, सर्वोत्कृष्ट मुद्देमाल निर्गती पुरस्कार सन दोन हजार चोवीस आणि डिसेंबर दोन हजार चोवीस, सर्वोत्कृष्ट एनबीडब्ल्यू वॉरंट बजावणी पुरस्कार संपूर्ण वर्ष दोन हजार चोवीस आणि डिसेंबर दोन हजार चोवीस, सर्वोत्कृष्ट दोषसिद्धी पुरस्कार डिसेंबर दोन हजार चोवीस हे सर्व पुरस्कार सातारा जिल्हा police अधीक्षक श्री समीर शेख सर व अप्पर police अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम यांच्या हस्ते सातारा crime मीटिंगमध्ये दहिवडी police ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक police निरीक्षक अक्षय सोनावणे, police हवालदार विलास कुराडे, महिला police हवालदार विजयालक्ष्मी दडस, police हवालदार विशाल वाघमारे, महिला police नाईक नीलम रासकर, police कॉन्स्टेबल तानाजी चंदनशिवे यांना मिळाले. या संपूर्ण पुरस्कारांमुळे दहिवडी police ठाणे हे सातारा जिल्ह्यातील सर्वच कामगिरीमध्ये बेस्ट police स्टेशन ठरलेलं असून सातारा जिल्ह्यातील सर्वोत्कृष्ट police स्टेशनचा बहुमान हा दहिवडी police ठाण्यास मिळाला.
माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, उपसंपादक लालासाहेब दडस, प्रतिनिधी अभिजित अवघडे, दहिवडी. आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी माणदेश माझा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.